सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गणपती विसर्जन वेळी मूर्तीची विटंबना होत असते. मूर्तीचे अयोग्य हाताळणी, ज्यामुळे ती चिखल, प्लास्टर ऑफ पॅरिस, सिमेंट किंवा विषारी रंग वापरून बनवलेली असल्यामुळे पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळत नाही. उलट तिचे भाग पाण्यात विखुरले जातात. यामुळे जलप्रदूषण होते आणि श्रद्धेने तयार केलेल्या गणपतीच्या मूर्तीची विटंबना होते. त्यामुळेच nashik महानगरपालिकेने आज दिनांक 6 सप्टेंबर रोजी विसर्जना ठिकाणी मनपाचे कर्मचारी व वाहन उभे केले होते. नदी प्रदूषित होऊ नये यासाठी नागरिकांना मनपाच्या कर्मचाऱ्यांनी आवाहन केलंय. सायंकाळी 7 वाजेपर्यंत मूर्ती संकलन करण्याची मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये पंचवटी विभागात 63,169, सातपूरमध्ये 19,650, सिडकोमध्ये 19,304 आणि पश्चिममध्ये 7,670, पूर्वमध्ये 5,996 आणि nashik रोडमध्ये 16,641 असे एकूण 1,32,430 श्री गणेश मूर्त्या संकलित आल्या. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.